लढाई अस्तित्वाची, लढाई सत्तेची, लढाई बळाची आणि फक्त जिंकण्याची. सावंतवाडीचं नगराध्यक्षपद कोणाकडे जाणार? वेंगुर्ला आणि मालवणचा कारभार कोण पाहणार? कणकवलीत कोण कोणाला शह देणार? सिंधुदुर्गातल्या नगरपालिका आणि नगरपंचायत इलेक्शनची पहिली ब्रेकिंग, पहिली बातमी आणि आतली बातमी पहा फक्त हॅलो सिंधुदुर्गच्या खास शोमध्ये. संघर्ष सत्तेचा, फैसला जनतेचा.
सावंतवाडी नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये भाजप जोरदार प्रचार करताना या ठिकाणी दिसतोय. भाजपची सगळी यंत्रणा या ठिकाणी कामाला लागलेली आहे. भाजपच्या महिला जिल्हाध्यक्ष सौ कोरगावकर माझ्यासोबत आहेत. कोरगावकर मॅडम या ठिकाणी प्रचार करताय. एकंदरीत वातावरण कसं वाटतंय, काय सांगाल?
नमस्कार. मी 4 दिवस आमच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार सन्माननीय आमच्या श्रद्धाराजे भोसलेंसोबत या प्रचार यंत्रणेत सक्रिय आहे आणि मी बघते की सावंतवाडीकरांचा भरपूर असे आशीर्वाद त्यांच्या मागे आहे. प्रत्येक घरात जात आहे, त्यांचं व्यवस्थित स्वागत केलं जात आहे आणि त्यांचंसुद्धा एक व्हिजन आहे की मला हे सावंतवाडी अजून विकसित करायचे आहे, सगळ्या सुखसोयीनी करायचे. तुम्ही बघताय 350 वर्षाचा हे संस्थान आहे आणि ह्या संस्थांच्या माध्यमातून आम्ही ह्या पंचम खेमराजमध्ये शिकलो, आमचीही मुलं शिकली आणि त्या जवळजवळ 150 वर्षापूर्वी ह्या सावंतवाडी शहरामध्ये अशी ही शिक्षणाची सोय किंवा आरोग्याची सोय ह्या राजघराण्यामार्फत झाली नाही तर आमची मुलंसुद्धा शहरामध्ये जाऊन एवढ्या लांबमध्ये शिकू शकली नसती. आणि खरोखरच ह्या राजघराण्याचे ह्या सावंतवाडी खूप उपकार आहे आणि ही अस्मितेची आज निवडणूक होऊ घातलेली आहे आणि मला ह्या सावंतवाडीकरांच्या मतदानावर खूप विश्वास आहे आणि त्या विश्वासाच्या जोरावर मी सांगते की त्यांनी जे आज महिला राज आहे, ही महिला शक्ती आणि आपले वोटर्ससुद्धा निम्म्यापेक्षा जास्त महिला राज आहे इथं आणि ह्या सगळ्या माझ्या लाडक्या सख्या मैत्रिणी आज त्यांना भरभरून असं मतदानाच्या स्वरूपात आशीर्वादरूपी मतदान करून पुन्हा एकदा त्यांना विराजमान होऊन आज विकसित सावंतवाडी आम्हाला बघायची आहे. आज ह्या पर्यटनदृष्ट्या किंवा आपला युवा वर्ग, युवा युवती आणि त्यांनासुद्धा कुठेतरी एक उद्योगधंदा, त्यांनासुद्धा एक नोकरी आता प्रत्येकाला मिळणं, गव्हर्मेंट आपण बघतोय मुलीसुद्धा जेव्हा विवाहासाठी समोरचा मुलगा बघताना सुद्धा त्यांना गव्हर्मेंट जॉब, पण एक उद्योजकसुद्धा आम्हाला इथं तयार करायचे आहे, जेणेकरून ते आम्हाला जे साध्य करायचं आहे की युवा वर्गांना आणि आज जे युवा आबालवृद्ध ज्येष्ठ नागरिकांच्या आशीर्वादाने आणि मला पूर्ण विश्वास आहे सावंतवाडीवाले रहिवासीवाल्यांना की खरोखरच आम्हाला मतदानरूपी आशीर्वाद देऊन आम्हाला इथं पुन्हा एकदा आम्हाला संधी देऊन विकसित सावंतवाडी आम्हाला इथं बघायची आहे.